नंदुरबार शहर पोलिसांकडून पाच गुन्हे उघड. 2,81,000चा मुद्देमाल जप्त, पाच आरोपी गजाआड. नंदुरबार शहर पोलिसांनी गेल्या 5 दिवसांत पाच गुन्हे उघडकीस आणले असून त्यात एक घरफोडी आणि चार चोरीच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. पोलिसांनी एकूण 2,81,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यात नऊ चोरीची वाहने आहेत. या प्रकरणी पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासोबतच मालमत्तेविरुद्धच्या गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत सर्व पोलीस ठाण्यांना सूचना दिल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांनी गेल्या 5 दिवसांत ही कामगिरी बजावली आहे. गुन्हे आणि जप्तीचा तपशील. दिनांक 5 जुलै 2025 व दिनांक 7 जुलै 2025 रोजीच्या चोरीच्या गुन्ह्यांमध्ये बंटी उर्फ राकेश प्रभाकर मराठे, वय 34 आणि लक्ष्मणभाई उर्फ लखन अंबालाल चौधरी, वय 30 या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून सात मोटारसायकली अंदाजे 2,25,000 रुपये किमतीच्या जप्त करण्यात आल्या आहेत. दिनांक 6 जुलै 2025 रोजीच्या चोरीच्या गुन्ह्यात नामदेव रघुनाथ माळी, वय 42, राहणार नंदुरबार यास ताब्यात घेण्यात आले. त्याने चोरलेली रिक्षा चाळीसगाव येथील अनवर अली असगर अली सय्यद, राहणार चाळीसगाव रोड, धुळे याला विकल्याचे सांगितले. या दोन्ही आरोपींकडून 25,000 रुपये किमतीची एक ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली. दिनांक 8 जुलै 2025 व दिनांक 9 जुलै 2025 रोजीच्या घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यात चेतन अरुण अहिरे, वय 26, राहणार ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक याला धुळे चौफुली परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एक मोटारसायकल आणि दारूच्या दुकानातून चोरलेला मुद्देमाल असे एकूण 31,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, police head constable Deepak Bunkar, Narendra Chaudhari, Pankaj Mahale, Bhatu Dhangar, महिला police constable Nimbabai Waghmode, Rohini Dhangar, police constable Pravin Vasave, Rahul Pandharkar, Kiran More, Bhagwan Munde, Harish Koli, Lalit Gawali यांचा समावेश होता.